फ्रॅक्चर झाल्यानंतर बऱ्याच लोकांच्या सांध्यांमध्ये किंवा आजूबाजूच्या भागामध्ये, समजा हाताला फ्रॅक्चर झालं आहे तर तिथले फ्रॅक्चर काढल्यानंतर बऱ्याच वेळा सूज राहते किंवा मुवमेंट्स या स्लो होतात, स्लगिश होतात किंवा मुवमेंटच होत नाही. या कंडिशनमध्ये तेलाची धारा म्हणजे मुरुएन्ना तेल किंवा पिंड तेलासारखं तेल, हे गंध तेल, ह्याची धारा, धारा म्हणजे काय, 1 फुटावरनं तेल अर्धा तास सोडायचं आहे, जेणेकरून तिथली स्ट्रेंथ ही वाढणार आहे, तिथली गती वाढणार आहे आणि तिथली सूज कमी होणार आहे. त्याचबरोबर तिथे मोबिलायझेशन म्हणजे काय, तर तिथल्या सांध्यांमध्ये क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज जर मुवमेंट आपण करतोय तर तिथल्या वेदना पण कमी होणार आहे, सूज पण कमी होणार आहे आणि स्टिफनेस पण कमी होणार आहे. एक लक्षात घ्या, फ्रॅक्चर झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक तो सांधा, तिथला भाग, तिच्या आजूबाजूचा एरिया हा मोबिलायझेशन करायचा आहे. नक्कीच तुम्ही मोबिलायझेशन करून तुम्हाला किती फायदा झाला आहे मला कमेंट्समध्ये सांगा.